सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार 18 मे 2025. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी 5:58 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी 5:44 पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी 9:06 ते 10:44 या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ 11:56 ते 12:49 पर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री 12:03 पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेला असणार आहे. काही खेळ किंवा शरीराला तंदुरुस्त ठेवणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. त्यामुळे मन आनंदी राहील आणि आरोग्यही उत्तम राहील.
पैशांबाबतीत आज एक महत्त्वाची शिकवण मिळणार आहे. तुमच्या कमाईचा खरा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा तुम्ही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवता. ही जाणीव आज तुमच्यावर खोलवर परिणाम करू शकते. घराबाहेर काही बदल किंवा निर्णय घेण्याचा विचार करत असाल तर घरातील मोठ्यांचा सल्ला घेणं विसरू नका. त्यांचा आशीर्वाद आणि अनुभव तुमचं काम आणखी सुकर करेल आणि कोणताही गैरसमज टाळता येईल. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य हे इतरांना प्रेरणा देईल. त्यातून तुमचं नातं अधिक घट्ट होण्याची शक्यता आहे. प्रेमात असाल तर आज तुमच्या भावनांना योग्य दिशा मिळेल. कधीकधी आपल्याला थोडा वेळ स्वतःसाठी हवा असतो. आज असा वेळ मिळू शकतो. एखादं आवडतं पुस्तक, संगीत किंवा तुमचं कुठलंही छंद तुम्हाला तुमच्या आतल्या जगाशी जोडेल आणि तुम्हाला मनातून हलकं वाटेल. आतापर्यंत लग्नाकडे तडजोड म्हणून पाहिलं असेल तर आज तुमचं मत पूर्णपणे बदलेल. जोडीदाराशी घालवलेला आजचा वेळ तुम्हाला प्रेम, समजूत आणि सोबत याचं खरं रूप दाखवेल. कदाचित एखाद्या मित्राकडून अपेक्षित मदत न मिळाल्यामुळे थोडं वाईट वाटेल, पण लक्षात ठेवा, सगळे दिवस सारखे नसतात आणि प्रत्येक नात्याला वेळ द्यावा लागतो. थोडक्यात, आजचा दिवस तुम्हाला स्वतःबद्दल आणि तुमच्या भोवती असलेल्या नात्यांबद्दल खोलवर विचार करायला लावणारा ठरेल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.